नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका अलका थोरात. माझ्या अंगणवाडी आदर्श अंगणवाडीमध्ये चॅनलवर आपलं स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण हे की आपला नऊ आपला जो दिल्लीला मोर्चा झाला, जिथे मोर्चेला आपल्या पूर्ण ना महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून दोन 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 अशा सेविका गेल्या. तिथे गेल्यावर एवढ्या थंडीच्या गेल्या त्या आपल्या पूर्ण कुटुंबाला याला म्हणजे त्यांचे कुटुंबाची व्यवस्था सर्व सोडून गेल्या त्या. आणि तिथे गेल्यानंतर त्यांचा मोर्चा स्थगित झाला. बघा, तिथं मोर्चा स्थगित झाल्यानंतर शिष्टमंडळाची बैठक घेतली आणि सांगितलं कसं वीस तारखेला तुम्हाला आम्ही गुड न्यूज देणार आहे. मग आता काय गुड न्यूज देत आहे माहीत नाही, पण खरंच इतक्या लांब गेल्या गेलेल्या सगळ्या आपल्या भगिनी अंगणवाडी सेविका किती आशेने गेल्या होत्या, पण तो मोर्चा त्यांचा लगेच स्थगित करून टाकला त्यांनी. त्यांच्या सोयीनुसारच ते आपल्याला हे करत आहे. तर खरंच आपण आपले जे प्रश्न आहे ते संघटना नसेल तर खरंच आपले प्रश्न कोण बघेल? कोणते अधिकारी आपल्या विचार करतील? कोणता अधिकारी आपल्या ऐकून घेणार आहे? आणि आपले जे वरिष्ठ अधिकारी आपल्यावर नेमलेले आहेत त्यांना आपल्यावर आपल्याकडून काम करून घेण्यासाठीच नेमलेलं आहे, तर ते आपल्याकडून काम करून घेतात, म्हणजे आपल्याकडून आपले कष्ट घेत आहे सर्वच. सरकारला आपल्याशी काही घेणं देणं नाही. आता त्यांनी फक्त आश्वासन दिलं आहे की सव्वीस तारखेला तुम्हाला गुड न्यूज मिळणार आहे, अंगणवाडी सेविकांसाठी आमच्याकडं गुड न्यूज आहे. मग आता काय गुड न्यूज येते तर सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला त्याची वेट करायचं आहे, वाट पाहायची आहे का आपल्याला काय गुड न्यूज येते. तर माझं हे म्हणायचं माझं हे म्हणणं आहे का सर्व बऱ्याच सेविका म्हणजे संघटनेला नावं ठेवतात. तर संघटना म्हणजे आज एवढा पूर्ण जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या पूर्ण सेविका घेऊन गेले, दोन दोन जिल्ह्यातल्या दोन दोन चार चार अशा सेविका घेऊन गेले, त्यांना नेलं तिथं. तिथं नेल्यानंतर त्यांचीवाली व्यवस्था करणं, त्यांना म्हणजे त्यांना सांभाळून नेणं, सांभाळून आणणं, दिल्लीसारख्या ठिकाणी नेणं, तिकडचं तर आपल्या महिलांना काही माहीत पण नसतं. ही जबाबदारी से संघटना स पार पाडते, नेते. तर आपण किती संघटनेला म्हणजे दोष देत राहतो. म मी तर बऱ्याच जणींच्या तोंडून ऐकते संघटना काय करते आपल्यासाठी. तर खरंच सांगा, आपलं कोण ऐकेल? आपण जाऊ शकतो कोणापर्यंत? आपण साधं आमदारांपर्यंतसुद्धा जाऊ शकत नाही, तिथपर्यंत जाण्याची सुद्धा आपल्यात हिंमत नाही. संघटना जर नसेल ना तर आपल्याला कोणीच विचारणार नाही, आपले प्रश्न कधीच सरकारपर्यंत जाणार नाही, कारण सरकार सरकारकडं प्रत्येक विभागाचे असंख्य असे प्रश्न राहतात. आपली संघटना आहे म्हणूनच आपले प्रश्न सं सरकारपर्यंत जातात, कसे का होईना पोच करतात. आता त्यांनी तिथं मिटिंग का होईना घेतली, आपण नाही जाऊ शकत, म्हणूनच आपल्याला संघटनेला सहयोग द्यायचा आहे. आणि आपण ज्यावेळेस आपला मोर्चा असतो किंवा आपली बैठक असते त्यावेळेस आपण आपली जी संख्या आहे त्यांना दिसली पाहिजे. बऱ्याच वेळेस ती गेली आहे मी नाही जाते, शेजारची गेली आहे तर मी नाही जाते, असे प्र प्रकार चालू असतात. पण प्रत्येकजण मानधन घेत आहे ना. आणि सरकारकडं आपण कुठे आम्हाला प्रोत्साहन भत्ता द्या वगैरे मागितला होता. सरकारकरता आपण फक्त आपलं मानधनच मागितलं होतं ना. त्यांनी घोषणा केली की तुम्हाला पंधरा हजार मानधन झालं आहे, पण त्यांनी ते त्याच्यामध्ये लगेच प्रोत्साहन भत्ता म्हणून त्यांनी त्याचीवाली मध्येच त्याचं नियोजन केलं त्यांनी वेगळंच. आणि आपल्याला म्हणजे अगदी दहा टक्के लोकांनासुद्धा प्रोत्साहन भत्ता भेटत नाही. ज्या ज्यांना खूप कामं करावं लागतात, खूप संख्या आहे मुलांची, त्यांच्याकडं काहींचे आधी जे गरीब लोक आहे, जे जमातीचे लोक आहे, जाती जमातीचे लोक आहे, त्यांना आधार कार्डचे प्रॉब्लेम आहे, असे खूप काही प्रॉब्लेम आहे. आणि त्या लोकांचं चं काही का म्हणजे आधार कार्ड नसतात वगैरे, ह्या गोष्टी अंगणवाडी सेविकांवरच ल लादून त्यांचा पगार म्हणजे त्यांचा प्रोत्साहन भत्ता कमी केला जातो. हे कितपत योग्य आहे? तर ह्या गोष्टी कोण पोचवेल, कोण कोण विचारायला जाईल? आपण विचारू शकतो का? नाही विचारू शकत ना. तर आपण हे कोणा कोणाच्या मार्फत विचारू शकतो? तर संघटनेच्याच मार्फत विचारू शकतो ना. तर आपण संघटनेला सहयोग दिला तरच आपण यापुढे आपली काहीतरी इमेज राहील किंवा आपल्याला काही जे मानधन मिळतं आहे. अक्षरशः आपल्याकडून खूप काम करून घेत आहे. त्यांना आपल्याला सांगा सांगता तुम्ही सरकारी दर्जा नाही दिला जाते आपल्याला, पण कामं सगळे सरकारचेच केले जातात आपल्याकडून. सरकारचेच सगळे कामं आपण करतो आहे. काम काम करण्यासाठी सरकारी आपण आपण निवडणुकांचे कामं करतो, निवडणुकांच्या ड्युट्या लागतात, बी एल ओचे कामं आपल्याला देतात, मग असंख्य आपल्याला कामं देतात. आपण तिथं सरकारी सरकारी योजनांमध्ये आपण काम करत असतो आणि सरकारचे कामं करतो, पण आपण आपल्या सरकारी कर्म कर्मचारीचा दर्जा द्यायला देण्या देण्यासाठी सरकारकडे वेळ नाही आहे. तर यासाठी आपल्याला संघटनेला मग जर आपण सहयोग दिला, आपण वेळोवेळी संघटनेला आपली संख्या दाखव, संघटनेसोबत आपण राहिलो, संघटनेची फी भरली संघटनेला. आणि खूप अशा काही खूप सेविका निगेटिव्ह असं व्हिडिओ येतात की संघटना असे करते, संघटना तसे करते. पण संघटना आपण काय देतो संघटनेला? वर्षातून शंभर रुपये, दोनशे रुपये काय देतो आपण संघटनेला? आणि त्यांचं पण जीवन आहे ना, त्यांना पण जगण्याचं आहे, त्यांना पण संसार आहे ना. तर आपल्यासाठी ते म्हणजे नेहमीच अहोरात्र कष्ट घेत राहतात. मी तर बघितलेलं, मी स्वतः डोळ्याने बघितलेले. आज त्यांनी नाशिकला मिटिंग घेतली तर उद्या साताऱ्याला राहते. म्हणजे अशा प्रत्येक जिल्ह्यामध्ये ती मिटिंग घेतात, प्रत्येक तालुक्यात मिटिंग घेतात. दररोजचे त्यांचे वेगवेगळे असे ठिकाणं असतात. आणि कुठलीही गोष्ट कष्ट केल्याशिवाय भेटत नाही. आजतापर्यंत आपल्याला सह म्हणजे जेही बी जे पण मिळालं आहे आपल्याला ते सगळं संघटनेनेच आपल्याला मिळवून दिलं आहे. संघटनेशिवाय आपल्याला कुणी मिळवून नाही दिलेलं, आपलं कुणी विचार नाही करत आहे. आता तर आपल्याला यापुढे संघटनेला साथ द्यायची आहे सं आणि संघटनेसोबत राहायचं आहे. ज्या ज्या वेळेस आपल्याला त्यांनी उपस्थित राहायला सांगितलं आहे त्यावेळेस आपण उपस्थित राहायचं आहे आणि आपला जो इथून पुढचा जो संघर्ष आहे तो चालूच ठेवावा लागणार आहे, कारण आपल्याला सरकार आपल्याकडे लक्ष देतच नाही आहे. दोन हजार सतरापासून आपल्याला दिल्ली सरकारने काहीच दिलेलं नाही आहे. केंद्र सरकारचं आपल्याला वाढ कुठलीच दिलेली नाही आहे. तर आपण आता यापुढे संघटनेला सहयोग देऊन आपण आपलं अंगणवाडीचं काम चालू ठेवणार आहे. आणि आता सव्वीस तारखेचा इंतजार आहे की सव्वीस तारखेला आपल्याला काय गुड न्यूज मिळते, त्याकडेच आता सर्वांचे लक्ष लागून राहिले. धन्यवाद सर, नमस्कार.